भैया, दो मॅगी लगा दो पटापट से, बढ़िया एकदम.
ठीक आहे ना भाऊ?
काय बेले, काय पाण्यानं पुरं परेशान करून ठेवून दिलं. काल पाणी आलं आणि आज पाय काहीच नाही.
ठीक आहे दादा, तुमची मॅगी स्पेशल.
अरे दादा, तुम्ही मराठी आहात का? तुमको मिलके अच्छा लगा.
का, तुम्ही मराठी नाही आहे?
का, असा का विचारतो? आम्ही मराठीच आहे.
मग मराठीच बोला ना, मी मराठीच आहे.
अरे नाही, ते आम्हाला वाटलं.
का, मराठी माणूस धंदा नाही करू शकत?
तसं नाही, म्हणजे कसं आहे.
ठीक आहे रे दादा, जाऊ दे, तुझी काय गरज. मी दिवसभर इथं दुकान चालवतो, सगळेच मला भैया म्हणतात, सगळेच हिंदीत बोलतात. अरे, मराठी ऐकायला माझे कान तरसले रे. मी कोणत्या भाषेला नाव बेस्ट नाही ठेवत आहे. मला गर्व आहे की मी मराठी आहे, पण मला या गोष्टीचं दुःख नाही आहे की लोक माझ्यासोबत हिंदीत बोलतात. मला दुःख या गोष्टीचं आहे, मराठी माणूस सुद्धा माझ्यासोबत हिंदीत बोलतोय. अरे, आपल्या भाषावरच प्रेम करायला कसली भीती? प्रेम करायला पाहिजे. चला, येतो दादा.